आपण पाहताय maymauli news channel.
Doctor Babasaheb आंबेडकर यांच्या शिकवणीची प्रेरणा घेऊन आपल्या जीवनात सुधारणा करा. आपल्या मुला मुलींना चांगले शिक्षण द्या. शिक्षणामुळेच आपली प्रगती होईल, असे प्रतिपादन माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय सूर्याजी पाटील चाडकर यांनी केले. नायगाव तालुक्यातील कुंटूर येथे दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी संपन्न झालेल्या 134व्या भीमजयंती सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. दरम्यान सकाळी 10 वाजता येथील बोधिसत्व बौद्ध विहारात सूर्याजी पाटील चाडकर यांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आपल्या भाषणात सूर्याजी पाटील चाडकर पुढे असे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या जीवनात अनेक हाल अपेष्टा सहन करून आपल्या लोकांना न्याय मिळवून दिला आहे. आपण भीम जयंती साजरी करतो, मात्र त्या जयंतीचा उद्देश आपण समजून घ्यायला हवा. म्हणून बाबासाहेबांचे विचार हे नेहमी डोक्यात घेऊन जयंती साजरी करा. या जयंती सोहळ्याला सूर्याजी पाटील चाडकर, उपसरपंच शिवाजी पाटील होळकर, सूर्यकांत पाटील कदम, मारुती पाटील कदम, बाबुराव पाटील आडकिने, लक्ष्मण पाटील आडकिने, दत्ता निलकंठे, रसूल मस्तान साहेब शेख, पोलीस हेड कॉन्स्टेबल गोविंदराव कंधारे, रजा गुजीवाले, तुकाराम पोतंगले, जगजेराव पाटील कदम, पत्रकार पवन कुमार पुठेवाड, पत्रकार शंकर आडकिने, पत्रकार अनिल कांबळे, पत्रकार बालाजी हनुमंते, पत्रकार सिद्धार्थ गजभारे यांच्यासह सर्व बौद्ध उपासक उपासिका, ज्येष्ठ नागरिक, तरुण युवक व बालक बालिका यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार बालाजी हनुमंते यांनी केले, तर दिलीप गजभारे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. maymauli news चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 5 रुपयाच्या पेनवर संपूर्ण जगाला घडवलेलं आहे, संपूर्ण जगाला घडवलेलं आहे. धन्यवाद.
On 14 April 1891 in Mhow, Madhya Pradesh. She was born on 14 April 1891 and father name was Bhimrao Ramji Ambedkar. She was
तख्त प्राण देऊनी राखितो आम्ही गौतम बुद्धाचे तत्व. आम्ही फक्त आणि फक्त बाबासाहेबांचे भक्त. दीनदलितांच्या जीवनाला जखडलेल्या गुलामगिरीच्या शृंखला तोडणारा महायोद्धा, उपेक्षितांच्या जीवनामध्ये अस्मितेची ज्योत पेटवणारा प्रकाश सूर्य, तसेच स्वतःच्या लौकिक विद्वतेचा वापर समाजहितासाठी करणारा महान मानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली मध्य प्रदेशात महू या गावी झाला.
धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, दुतियंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणाति पाता वीरमणि सिक्खा.